जगणं अशक्य झालं आहे माझं. मी ही गोष्ट त्याला सांगायला नको होती. तो या गोष्टींना समजूनच घेऊ शकत नाही. जेव्हापासून मी त्याला ही गोष्ट सांगितली आहे तेव्हापासून माझं जगणं अशक्य झालं आहे. घरात अशांती आहे, कुठेच मन लागत नाही. तुमच्या आयुष्यातही याच गोष्टी होत असतील तर तुम्हाला सावधान होण्याची गरज आहे. कारण समोरच्याला हलक्यात घेऊन तुम्ही सगळ्या गोष्टी समोरच्याला सांगता आणि तीच गोष्ट तुमच्यावर भारी पडते. तुमच्या आयुष्यात एक प्रकारची अडचण तयार होते, तुमच्या नात्यांमध्ये अडचण होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्या 7 गोष्टी ज्या तुम्हाला काहीही झालं तरी समोरच्याला सांगायच्या नाहीत, इतरांसमोर त्या शेअर करायच्या नाहीत, जोपर्यंत तुम्हाला 100% खात्री होत नाही की तुमची गोष्ट तिसऱ्या व्यक्तीपर्यंत किंवा बाहेर जाणार नाही याची. आजच्या या 7 गोष्टी ऐकल्यानंतर आणि त्याचा तुम्ही अवलंब केल्यानंतर तुम्हाला कधीही या गोष्टीचा पश्चाताप होणार नाही की तुम्ही कोणाला स्वतःबद्दल काही सांगितलं आहे किंवा मग आपण जे काही सांगितलं आहे ते कुठे बाहेर होईल की काय. चला तर मग बघूया त्या 7 गोष्टी ज्या तुम्हाला कोणालाच काहीही झालं तरी सांगायच्या नाही. नंबर 1, तुमची पर्सनल म्हणजे खाजगी आर्थिक परिस्थिती कशी आहे. मग तुम्ही गरीब आहात की श्रीमंत आहात किंवा तुमच्याकडे फुटकी कवडी देखील नाही तरीही हे कोणालाही सांगण्याची काहीही गरज नाही. लोकांना सवय असते थोडासा पैसा कमवला की त्याची हवा करायची, मोठमोठ्या गप्पा मारायच्या. आता लोकांना कळेल माझ्याकडे किती पैसा आहे, मी काय चीज आहे, अशा बाता मारायच्या. ते हेही दाखवण्याचा प्रयत्न करतात की त्यांच्यापेक्षा जास्त पैसेवाला कोणीही नाही किंवा ते खूप लक्झरियस आयुष्य जगत आहेत. या सगळ्याने तुमचं काय नुकसान होणार आहे हे थोडंसं खोलात जाऊन बघूया. लोक तुमचा फायदा उचलायला सुरुवात करतील. कसा करतील? जर तुमच्याकडे खूप पैसे असतील, तुम्ही श्रीमंत असाल तर लोक तुमच्याकडे उधार पैसे मागायला सुरुवात करतील आणि श्रीमंत असल्याकारणाने तुम्हाला तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना नाही म्हणणं शक्य होणार नाही. आणि पैसे घेतल्यानंतर समोरच्याची नियत बदलणार, दिलेले पैसे तुम्हाला वापस मिळणार नाहीत, परिणामी नाती खराब होणार. आणि या उलट जर तुम्ही खूप गरीब आहात, तुमची परिस्थिती खूप फाटकी आहे, अशा वेळेस जर ती तुम्ही इतरांना सांगितली तर जे काही 2-4 मित्र नातेवाईक आहेत ते सुद्धा तुमच्या जवळ येणं बंद करतील, तुमच्याशी संबंध तोडतील. कारण आपल्याजवळ अजिबातच पैसा नसणे हे देखील लोकांना मान्य नसतं. म्हणून आपली आर्थिक परिस्थिती मग ती चांगली असो, खराब असो किंवा अतिशय वाईट असो, ती कुणालाही सांगू नका. नंबर 2, आपल्या घरातील परिवारातील भांडणे, तक्रारी किंवा अशी कुठलीही गोष्ट जी बाहेर लोकांसमोर आल्यानंतर तुम्हाला अपमान सहन करावा लागेल.
अशा गोष्टी तुम्ही घराच्या बाहेर इतर लोकांना सांगता कामा नये, कारण घरातल्या गोष्टी, आपापसातील भांडणे, तक्रारी या घरातच राहायला हव्या. त्या बाहेर सांगून बाहेरचे व्यक्ती ते सोडवायला येत नाहीत. आपापसात भांडणे सोडवल्यानंतर गोष्टी घरातच राहतात आणि बाहेरच्या लोकांसमोर अपमान सहन करावा लागत नाही. आणि घरातल्या गोष्टी बाहेर सांगितल्या तर बाहेरचे लोक आपल्या घरात हस्तक्षेप करायला सुरुवात करतात, आपल्याला नको असलेले सल्ले द्यायला सुरुवात करतात, आपल्या घरातील लोकांचा अपमान व्हायला सुरुवात होते. सगळ्याच घरात भांडणे होतात, तक्रारी होतात, पण त्या घरातल्या घरात सोडवल्या तर बाहेरच्या लोकांमध्ये आपलं हसू होत नाही. म्हणून घरात कितीही भांडणे झाली, तक्रारी झाल्या तरी घरातील गोष्टी या बाहेर सांगता कामा नये. नंबर 3, आपल्या मित्रांचे, आपल्या जवळच्या व्यक्तीचे गुपित आपण इतरांना सांगता कामा नये. आपल्या जवळच्या व्यक्तीने एखादी गोष्ट विश्वासाने आपल्याला सांगितली आहे तर त्या व्यक्तीचा विश्वास आपण तोडता कामा नये. त्याने विश्वासाने तुम्हाला ती गोष्ट सांगितली आहे आणि तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला एक गोष्ट सांगतो, तू कोणाला सांगू नको असं म्हणत म्हणत सगळीकडे ती गोष्ट पसरवता आणि पुन्हा ती गोष्ट तुमच्या जवळच्या मित्राजवळ येऊन पोहोचते. अशा वेळेस तुमच्यातलं आणि त्याच्यातलं नातं टिकून राहील का? तुमच्यातला विश्वास कायम राहील का? तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक तुमच्यापासून दुरावले जातील. म्हणून आपल्या जवळच्या व्यक्तीच्या गोष्टी, त्यांची गुपितं इतर लोकांना सांगता कामा नये. आपण चुगलीखोर होता कामा नये. कधीच कोणाची प्रायव्हसी डिस्टर्ब करता कामा नये. नंबर 4, जे काही तुम्ही काम करत आहात त्या कामाशी संबंधित असलेल्या अडचणी तुम्ही इतरांना सांगता कामा नये. जसं की तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये नोकरी करत आहात आणि एखाद्याने विचारलं की तुझं काम कसं चालू आहे, त्यावेळेस तुम्ही त्याला सांगत सुटता, तक्रारी करत सुटता, काहीही ठीक चालू नाही, ऑफिसमध्ये असं आहे तसं आहे. हे सगळं सांगण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. यातून तुमचा दृष्टिकोन दिसून येतो. तुमच्या कमजोर बाजू लोकांना माहीत होतात. तुम्ही नोकरी करत असाल किंवा एखादा बिझनेस असेल आणि जेव्हा तुम्ही लोकांना तुमच्या कामाबद्दल सांगतात तेव्हा समोरच्याला तुमच्या कमजोर बाजू माहीत होऊन त्याला हे माहीत होतं की तुमचं काम, तुमचा बिझनेस हा चांगला चालू नाही, तोट्यात चालू आहे, तुम्ही नुकसान सहन करत आहात आणि सगळीकडे अपमानास्पद वागणूक मिळायला सुरुवात होते. म्हणून जोपर्यंत गरजेचं नाही किंवा खूप जास्त महत्त्वाचं नाही तोपर्यंत आपल्या कामाबद्दल किंवा कामातल्या अडचणींबद्दल इतरांना सांगू नका. नंबर 5, आपल्या भविष्याबद्दल, फ्युचरबद्दल तुम्ही जे काही स्वप्न बघितले आहे, जे काही प्लॅनिंग केलं आहे, ठरवलं आहे, ते इतर कोणाला सांगत बसू नका. तुमचं खूप मोठं नुकसान होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे 90% लोकांना तुमच्याशी काहीही घेणं देणं नाही. तुम्ही काय करत आहात, का करत आहात, त्यांना तुमच्या आयुष्यात तेव्हाच इंटरेस्ट येईल जेव्हा तुम्ही हरलेले असाल, अपयशी असाल, नापास झालेले असाल. कारण ते त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात फेल झालेले असतात, अपयशी असतात. आणि आपल्या आजूबाजूला असे बरेचसे अपयशी लोक असतात ज्यांना आपलं यश बघवत नाही. तुमच्या यशाने त्यांना मुळीच आनंद होत नाही. तुमच्या अपयशातच ते खुश असतात. म्हणून जेव्हा तुम्ही अशा लोकांना तुमचे प्लॅन्स सांगतात, तुमच्या भविष्याबद्दलच्या योजना सांगतात, त्यावेळेस असे लोक तुम्हाला नकारात्मक सल्ले देतात, निगेटिव्ह बोलतात, कशाला करतोस, तुझ्याकडून हे होणार नाही वगैरे वगैरे. होता होईल तेवढं तुम्हाला नकारात्मक करण्याचा प्रयत्न करतील आणि याचा परिणाम म्हणजे तुम्ही तुमच्या कामामध्ये नकारात्मक विचार करायला सुरुवात करतात आणि तुमच्या सगळ्याच गोष्टींमध्ये त्याचा निगेटिव्ह परिणाम दिसून येईल. म्हणून तुमच्या स्वप्नांबद्दल, तुमच्या भविष्यातल्या योजनांबद्दल कधीही कोणालाही काहीही सांगू नका. फक्त मेहनत करत राहा. नंबर 6, आपल्या मागे झालेल्या चुका, भूतकाळातल्या चुका आणि आपण ज्या गोष्टीबद्दल स्वतःला अपराधी समजतो अशा गोष्टी कधीही कोणाला सांगू नका. तुम्ही तुमच्या भूतकाळातल्या गोष्टी ज्याचा तुमच्या वर्तमान काळावर काहीही परिणाम होत नाही तरीही तुम्ही त्या इतरांना सांगतात, त्यावेळेस समोरच्या व्यक्तीच्या मनात शंका निर्माण होते. इतर लोक तुमच्यावर शंका घेतात की याच्या भूतकाळात याने असं केलं आहे, मग याच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो का? तुम्ही कितीही प्रामाणिक असाल, तुम्ही कितीही स्वच्छ असाल, तरी लोक तुमच्यावर चिखलफेक करतील तुमच्या भूतकाळातल्या गोष्टींवरून. लोकांमध्ये गैरसमज वाढतील. म्हणून भूतकाळामध्ये घडून गेलेल्या गोष्टी ज्याचा तुमच्या आजच्या चालू गोष्टींशी काहीही संबंध नाही अशा गोष्टी भूतकाळातच राहू द्या, त्या तुमच्या मनातच असू द्या, त्या इतरांना सांगू नका. अशा गोष्टी अशा एकाच व्यक्तीला सांगायला हव्या ज्याला तुमच्या भूतकाळाबद्दल जाणून घेण्याचा अधिकार आहे, हक्क आहे आणि त्या व्यक्तीवर तुमच्या भूतकाळातील गोष्टींचा परिणाम होऊ शकतो. अशाच व्यक्तीला विश्वासात घेऊन तुम्ही सगळं सांगायला हवं. बाकी इतर लोकांना सांगत बसण्याची गरज नाही. ज्यांना तुमच्या आयुष्याशी काहीही घेणं देणं नाही अशा लोकांना आपल्या भूतकाळात झालेल्या गोष्टी सांगण्याची गरज नाही. नंबर 7, आपले शत्रू किंवा आपले स्पर्धक, आपल्या सोबत असलेले, आपल्याशी स्पर्धा करणारे अशा लोकांबद्दल कधीही नकारात्मक बोलू नका, वाईट बोलू नका.
जेव्हा तुम्ही समोरच्याबद्दल, जो तुमच्यासोबत तुमच्या कामामध्ये तुम्हाला टफ देतो आहे, तुमच्याशी स्पर्धा करतो, अशा व्यक्तीबद्दल तुम्ही नकारात्मक बोलायला सुरुवात करतात, तेव्हा समोरच्या व्यक्तीच्या मनात हा विचार येतो की हा माझ्याबद्दल वाईट बोलत आहे, म्हणजेच माझं काम नक्कीच चांगलं चालू आहे, तो मला स्वतःचा स्पर्धक समजतो, म्हणजे माझ्यात काहीतरी आहे जे की मी त्याला टक्कर देऊ शकतो. आणि अशा विचार करण्याने समोरच्याचं मनोबल वाढतं आणि आपल्या आयुष्यात नको तेवढे गोंधळ आपण ओढावून घेतो. आपलं आयुष्य शांत चाललेलं आहे, ते तसंच चालू असू द्या. इतरांबद्दल वाईट बोलून आपल्या आयुष्यात अशांतता आणू नका. एखाद्याच्या मागे बोलायचं असेल तर चांगलं बोला, वाईट बोलू नका. आणि तुम्हाला जर एखादी गोष्ट वाईट वाटत असेल, खटकत असेल, तर ती त्या व्यक्तीच्या तोंडावर समोर बोलून मोकळे व्हा. अशाने गैरसमज वाढणार नाहीत आणि तुमची इमेज स्वच्छ आणि स्पष्टवक्तेपणाची राहील. म्हणून एखाद्याबद्दल जे काही बोलायचं आहे, चांगलं असेल वाईट असेल, शक्यतो जे वाईट आहे ते त्याच्या तोंडावर समोर बोला. या होत्या त्या 7 गोष्टी ज्या तुम्हाला कधीही कोणाला सांगायच्या नाहीत किंवा करायच्या नाहीत आणि आपले शांत असलेले आयुष्य अशांत करून घ्यायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.